श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस जवळ येत आहे त्यासाठी आपल्याला स्वामी समर्थांचा हा पवित्र मंत्र दहा दिवस ऐकायचा आहे आजचा हा पवित्र मंत्र ऐकला तर तुमची कितीही मोठी इच्छा असू देत शंभर टक्के पूर्ण होऊ शकते देव तुम्हाला वचन देत आहे माझी स्वामी भक्तांना विनंती आहे की तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा जर विश्वास नसेल तर आत्ताच हा व्हिडिओ स्किप करू शकता तुम्हाला वाटत असेल की देवाचे नाव घेताना काय होते तुम्हाला ह्या सर्व गोष्टी खोट्या वाटत असतील आणि तुम्ही जर या मंत्राकडे दुर्लक्ष केले तर आणि हा मंत्र श्रद्धेने ऐकला नाही आणि येणाऱ्या संकटात स्वामींना तुम्ही हाक मारली तर तुमची काय चूक झाली हे तुम्हाला समजेल भक्तांनो जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही स्वामींची आठवण करता पण तुम्हाला हे करणार नाही की जे भक्त स्वामींचे हे पवित्र मंत्र ऐकतात त्यांना आश्चर्यकारक अनुभव आल्याशिवाय राहत नाही स्वामींचे नामस्मरण करणाऱ्या भक्ताला कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही कायम आनंदी राहण्यासाठी स्वामी त्याला आशीर्वाद देत असतात भक्तांनो आजचा हा शक्तिशाली मंत्र ऐकल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात चला तर भक्तांनो आजचा हा शक्तिशाली मंत्र ऐकण्याअगोदर आपण स्वामींचा समाधी घ्यायचा प्रसंग ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ निजधामास जाण्यापूर्वी एक वर्ष आपण निजधामास जाणार अशी चिन्हे दाखवीत एका वेळी सागर या गावी गेले असता पहाटे बाळपास महाराज म्हणाले आम्हास उंच जायचे आहे आम्हास लांब जायचे आहे कारे आमची नोकरी करण्यास तू येशील की नाही अक्कलकोटास एक संतांचा मठ म्हणून एक लिंगायत वाण्याचे स्थान आहे तेथे जाऊन महाराज समाधीपुळे पलंग टाकून निजले त्यावेळी ठाकूरदास बुवांचे तिसरे प्रहरी कीर्तन चाललेले होते महाराजांना त्यावेळी बावळेकर पुराणिक व इतर सेवेकरांना गोऱ्या आणण्यास आज्ञा केली गोऱ्या घेऊन आल्यावर आम्हा सोम करायचा आहे आणखी गोऱ्या घेऊ नये असे श्रींनी सांगताच नंतर गोऱ्या घेऊन आले समाधीवर एक महादेवाची पिंड होती त्या पिंडीवर सेवेकऱ्याकडून महाराजांनी गोऱ्या रचल्या व तूप आणावयास सांगितले सेवेकरांनी एक मेनभर तूप आणले खारका नारळ सुपारी पेढे बर्फी वगैरे जिन्नस येत ते सर्व त्यात घालण्यास सांगत व पिंडीस खालील श्लोक म्हणत अग्नी लावला कैलास राणा शिवचंद्र अनिंद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुख हारी तुझवीन शंभो मजकोन तारी महाराजांनी निश्चक्र उपोषण केले आपल्या गुरुची समाधी जाळतात ही वार्ता ऐकून लिंगायत समाजाचे महाराजास शासन करावे या हेतूने तेथे आली परंतु त्यांनी श्रींना पाहताच त्यांच्या तोंडातून एकही शब्द फुटेना श्रींकडे एकसारखे पाहावेना तेव्हा ते परत गेले दुसऱ्या दिवशी उजळल्यावर पिंडीवरील राग काढून पिंड धुण्यास सांगितले सेवेकरांनी तसे केले नंतर पिंड पिंडपूर्वीपेक्षाही दैदिप्यमान सते दिसू लागली अशा प्रकारे महाराज चिन्ह दाखवित संपूर्ण दिवसरात्र पिंड जळत असताना त्या पिंडीचे तुकडे व्हावयास हवे होते परंतु तसे न होता ती अधिकच सतेज झाली ही स्वामींची अघात दिला होती सेवेकरी बिछाना घालण्यास लागले म्हणजे महाराज आता निजायचे नाही असे म्हणत काही वेळेस श्री स्वामी समर्थ महाराज छोटे छोटे दगडे घेऊन एकमेकावर रचित व समाधीची आकृती बनवीत शके अठराशे चैत्र शुक्ल पंधरा रोजी रात्री महाराजास थोडा ताप आला व पाचच्या सुमारास थोडा आमांश झाला बाकी स्नान बोलणे चालणे यात काही फरक नव्हता करातील प्रमुख मंडळी व मोठ्या लोकांनी महाराजांकडून दानधर्म करविला दुपारी एक वाज्यांच्या सुमारास गाई वासरे बैलघोडी महाराजांनी जी जी जनावरे बाळगली होती ती महाराजांनी आपल्या पुढे आणावयास सांगितली व श्रींच्या आज्ञेप्रमाणे ही सर्व जनावरे पुढे आणून उभे केली जितके नैवेद्य आपणास त्या दिवशी आले होते तितके सर्व त्या जनावरांना खाऊ घातले त्यावेळेस जनावरांच्या डोळ्यातून पाणी व्हाऊ लागले महाराजांनी त्यांच्या अंगावरून हात फिरवला व आपल्या आसनावर येऊन बसले गावातील सर्व थरातील लोक महाराजांजवळ ताबडतोब जमू लागले महाराजांना काही होणार नाही असे समजून राणीसाहेब परत राजवाड्यात गेल्या परंतु महाराजांची प्रयाणाची वेळ जवळ आली होती महाराजांनी आपणास उठून बसवावे अशी आज्ञा केल्यावर श्रीपाद भटाने महाराजांना मांडी घालून बसविले स्वामींनी पद्मासन घातले श्रींनी सर्वांकडे प्रेमाने पाहिले व हात वर करून आशीर्वाद देऊन गीतेतील श्लोक म्हटला श्लोक म्हणून डोळे मिठून देहत्याग केला महाराज गेले परंतु त्यांची तेजपुंज कांती तशी होती अंतकाळी मुखातून खसखशी एवढे पांढरे बाहेर पडले सर्व अक्कलकोट नगर शोकसागरात बुडाले आपल्या कुटुंबातील कोणीतरी प्रिय व्यक्ती गेल्यासारखे सर्वांना वाटत होते गर्दी वाढत जाऊ लागली सर्व लोकांच्या चेहऱ्यावर दुःख दिसत होते व ते सर्वजण चिंतेत होते महाराज अवतार संपूर्ण असे कोणालाही वाटले नव्हते अक्कलकोट व इतरत्र स सगळीकडे महाराजांची ही बातमी पसरली तशी सर्व लोकांची गर्दी वाढतच गेली त्यावेळेस कोणासही घरादाराची शुद्ध राहिली नाही आणि प्रत्येकजण महाराज महाराज अशा हक्कांनी सर्व अक्कलकोट धनानून गेले दोन चार घटकेतच बाहेर रामासुतार वगैरे लाकडाचे विमान तयार करून केळीचे खांब फुलाच्या माळांनी सुशोभित केले प्रमुख सेवेकरांनी सर्व तयारी पूर्ण केली निशाने हत्ती घोडे घोडेश्वर इत्यादी लव्या जमानिश महाराजांची तयारी केली होती तेथे नेऊन स्वामींचे दार उघडून श्री स्वामी समर्थ महाराजांना अलंकारसह आत बसविले विद्वानशास्त्री मंडळींनी शास्त्रोत अभिषेक करून सर्व अलंकार पोशाख महाराजांवर घातला आणि शेवटी आरती मोठ्या गजराने केली या सर्व कृत्या चार घटकावर रात्र झाली परंतु महाराजांच्या चेहऱ्यावर काळी इतकाही फरक पडला नाही त्या दिवशी सर्व अक्कलकोटात उदासीनता पसरली होती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जयघोष करीत त्यांची लीला त्यांच्याच आशीर्वादाने समाप्त करीत आहे स्वामी भक्त हो आपण स्वामींचा समाधी घ्यायचा प्रसंग ऐकला आता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ